अ, मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक नितीन शेठ पाटील आणि राहुल शेठ पाटील आणि आज छोटा ज्युनियर सुद्धा गोलू राहुल शेठ पाटील सुद्धा आज मैदानामध्ये बोनिवलीच्या दाखल झालेला आहे. चांगला गुलाल घेतलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा मैदानामध्ये मला वाटतं सर्वात आधी तुमचाच नाव पडला होता घरच्या गाडीचा आणि एक चांगली अशी गाडी झालेली आहे, त्याविषयी सांगा ना.
चांगली गाडी आज शरद झाली मैत्रीपूर्वक, आलं लक्षात. आणि आमच्याच भागातली गाडी होती, त्याच्याबद्दल हे काय नाही, आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं होतं, पण गाय गुलाल झाला आपल्याला, पण शर्यत मैत्रीपूर्वक होती.
बरोबर आहे. अ, गाडी कशी पळाली? कारण मला वाटतं एक का दीड चक्राचा अंतर पण झाला. छान गाडी पळते आणि मुंबई बिंजोरला आज अ, गोलू शेठ राहुल पाटील हा नाव मैदानामध्ये प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला दिसतोय आणि बिंजोरलाच नाव कधी तुमचं ओपनला सुद्धा नाव असतंय. आणि जो आज नियोजन केला, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला?
आज ड्रायव्हर आमच्याकडे संस्कार पण होता, पण आज आमच्याकडे सुट्टी मेकर नव्हता ज्ञानदेव केने, त्याच्याबाई आज आम्ही पंकजला बसवला, मग स सुट्टी केली त्याची नखऱ्याची संस्कारने.
अ, नखरे आणि रायबा अ, बघा आज मैदानामध्ये आल्यानंतर जे समालोचक असतात नक्कीच नाव घेतात, कारण मला वाटतं त्या दिवशी एक चांगलासा फेरा पण पळाला. अ, आपला अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, मथुरसोबत नखऱ्याचा फेरा पळाला, छान गाडी ती पण पळाली. एक अ, आपल्या दावणीचं नाव होतोय, आपल्या मालकाचं नाव करतोय, तर नक्कीच अभिमान वाटत असेल या गोष्टीचा. आणि काय बोलाल त्यांच्याविषयी, नखरे आणि रायबाविषयी काय बोलाल दोन शब्द?
नखऱ्याचा बोलायचं वैशिष्ट्य म्हणजे आज त्यांनी आमचा अखंड महाराष्ट्रात आणि ठाणा रायगड पालघरमध्ये आमचा एवढा नाव केला आहे का बघा, कोणाकडे किती संपत्ती असो पैसा असो त्याला कोण विचारत नाही, पण आज बैलगाडी क्षेत्र आहे, या बैलांपायी आम्हाला चार लोका मुंबई ठाणा रायगड पालघरमध्ये आम्हाला ओळखायला लागली आणि आज त्याच्यापायी आमचं नाव आहे.
ओळखायला लागली. बरोबर आहे. गाडी झाल्यानंतर पण मी बघतो ना बैलांच्या अंगावर फक्त किंचित थोडासा गुलाल आणि तुम्ही तर गुलालच नाही लावला, काय बोला?
नाही, मला ते गुलाला आणि बैलांच्या अंगावर पडला म्हणजे आपल्या अंगावर गुलाल पडला.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी संयमाचा खेळ आणि असाच खेळ पाहिजे.
हां,
काय बोलाल याविषयी? कारण संयमाचा खेळ हा आपला म्हणतात ना, आपल्याला हा नाद पुढे टिकवायचा असेल तर काहीतरी संयम पाहिजे आपल्याकडे.
हा नाद टिकवायचा असेल तर मैत्रीपूर्वक पूर्ण पहिले गोष्ट आपण शरद खेळली पाहिजे. कोणी आज आपण जिंकलो उद्या हरणार आहे, पण याच्यामध्ये वादावाद करावा नाही, प्रेमापोटी खेळावा. आज आपला विजय आहे, ठीक आहे, विजय आपण दोन फोटो काढू शकतोय बस, याच्यापुढे जल्लोष काहीच करू शकत नाही आहे. आणि असंच करत राहावा आणि पुढं म्हणजे जर असा केला तर आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये शर्ती होत राहतील. जर जिंकल्यानंतर दुस दृष्टिकोनाने दुसऱ्या दृष्टिकोनाने जर जल्लोष केला तर त्याला दुसरा मार्ग निघतो, मग ते पर्याय वेगळा होतो, मग तो भांडणाच्या स्वरूपात जातो.
बरोबर.
मग त्याच्यापेक्षा शांततेपणे आपलं खेळ चालू ठेवावा.
खेळ चालू ठेवावा. बरोबर आहे. आणि कुठेतरी एक चांगला असा संदेश पण तुमच्या माध्यमातून हा पोहोचेल गाडा मालकांपर्यंत. आणि बघतोय ना मी, अ, आवर्जून तुमचं नाव घेतलं जातोय, चांगली समाजसेवा असो काही असो, अ, दादा उपस्थित काय काय बोलाल?
या बघ आता हे आपण करतोय आमच्या आईवडिलांच्या पुण्यामुळे, आम्ही नावाला वेलू देतो, दुसरं काही नाही. समाजकार्य केला तेवढं आपल्याला चांगलं, आज समाजकार्य करतो म्हणून आज आमची बैला पण चांगली पळतात.
पलतात.
म्हणजे कुठेतरी आपल्याला भगवंत काहीतरी देतोय.
बरोबर आहे. आणि ज्या ज्या नावाने गाडी पळतोय नक्कीच आज छोटा वारसदार तुमचा स्वतः आलेला आहे, काय बोलाल?
आज यो आमचा म्हणजे आमची चौथी पाचवी पिढी आज यो चालवणार पुढची पिढी, म्हणजे त्याचा परफेक्ट दावेदार आहे. हां, एवढा परफेक्ट ट्रेंड झालेला आहे आता.
बरोबर आहे. स- आणि मला वाटतं जसं आता तुमच्या दावणीला नखऱ्या रायबा अजून बैला येणाऱ्या कालामध्ये दिसतील, नक्कीच मला वाटतं त्याची सर्व भागदौड असणार आहे ती गोलूच्या हातामध्ये.
हां, गोलूच्या हातामध्ये. आता गोलूची एक छोटी गो जोडी आहे घरी, ती आणली आम्ही तिकडे जवळपास हे करतो त्याच्यासाठी. त्याची आता ती ट्रेनिंग त्याची तो चालू आहे, स्वतः काढतो त्यांना, स्वतः बांधतो. हां,
बरोबर आहे. तात्यांच्या काही आठवणी सांगू शकता का जे आपलं मैदान घेतात त्या?
तात्यांचे माझे जेव्हा आपला याच्यापासून ओळख आहे, म्हणजे जेव्हा आपल्या बंदीमध्ये जेव्हा ज्या मिटिंगी होत होत्या तिथून तात्यांची माझी ओळख आहे. तात्यांचं बोलायचं तर आपल्यावर पण भरपूर उपकार आहेत, म्हणजे चांगले संबंध होते आमचे. आणि तात्या असे माणूस होते का सर्वांना घेऊन चालायचे, कधी उद्धट भाषा नाही काय नाही, छोटा मोठा क म्हणजे प्रेमळ स्वभावाचे माणूस होते.
अ, क्षेत्र आपला खूप चांगला चाललं आहे. आता मी बघतो ना संयमी मुलाखत सुद्धा अशी व्हावी, कारण कुठेतरी बघा संयमी मुलाखत झाल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या वाईट कमेंट न येताना गाडा मालकाची काय ओळख आहे ना ती दिसून येतं आणि ती तुमच्या माध्यमातून दिसली. काय बोलाल अजून पुढचं असं काही गाडा मालक आहेत त्यांना काय मेसेज देणार तुम्ही?
बघा, पुढचा गाडा मालक आहेत, आपण जिंकतो गुलाल होतो, बरोबर बैल बैलांचं काम करतात, चार लोक आपल्याबरोबर येतात, मालक काय त्याच्यामध्ये काही इन्व्हॉल्व होत नाही जास्ती. पण जे आपले साथीदार आहेत त्यांना जर आपण सांगून ठेवलं तर पुढचा विषय होणारच नाही आहे. आलं लक्षात? म्हणून सर्वांनी प्रेमापोटी खेळा, मैत्रीपूर्वक शर्ती खेळा आणि असाच खेळ चालत राहावा.
बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदानं येतात, आता उसटण्याचा एकमेचा मैदान, त्याच्यानंतर मी बघतो ना ब- मोठी मोठी मैदानं, तीन फेऱ्यांची मैदानं पण तुमचा घरचा साज पळतोय. तर कोरेगावचा हिंद केसरी मैदान सुद्धा आता लगेच तोंडावर आलेलं आहे दोन तारखेला, तर काही नियोजन आपलं असणार आहे का?
नाही, तीन फेऱ्याचं सध्या नियोजन नाही आहे. आम्ही एक तारखेला उसाटण्याला आमची तयारी आहे, म्हणून तिकडे जाण्याचा चाललेला आम्ही.
उसटण्याला राहणार. अ, आयोजकांविषयी काय बोलाल? आज मैदानामध्ये गेल्यानंतर बघा प्रत्येक मैदानामध्ये ना काही ना काही सन्मान चिन्ह आज मिळतोय आपल्याला कुठेतरी. आज आपण मैदानामध्ये आल्यानंतर आपण काय घेऊन जातो तिथं, ती स्वरूपामध्ये आपल्याला भेट भेटलेली वस्तू आणि ती भेट मिळाल्यानंतर आज वर्षानुवर्षे ती आपल्या एक घरामध्ये सजून राहते. ती बघितल्यानंतर आठवण येते आपल्याला की आज या मैदानामध्ये ही गोष्ट आपली ही गाडी झालेली. तर आयोजकांविषयी काय बोलाल? या वस्ती ठेवतात.
आयोजक आज बोनोलीचा बोतला म्हणजे हा स्वर्गवासी आपले किशोर अनंता तात्या म्हणजे पाटील म्हणजे यांचा मैदान आहे. आज त्यांच्या त्यांनी हा मैदान चालू केलेला, तोच आज ते वारसा चालू ठेवला आहे. तात्या नसले पण मैदानात ती कमी भासत नाही आहे. पण आज बोनोलीच्या मैदानामध्ये आपण आलो किंवा आपण विजयी झालो, काय झालो, जर आपल्याला सन्मानचिन्ह भेटला काय तर तीच आपल्याला आयुष्यभर आठवण राहणार आहे.
आठवण राहते, आठवण राहते.
बरोबर आहे. आता एक गाडी झालेली आहे तर काय आता विचार आहे का दुसरी गाडी पळवायची?
बघूया दुसऱ्या गाडीचा जर कोणाचा असेल घरच्या गाडीचं नाव तर आम्ही फिरूया.
बरोबर आहे. आणि ओपनला पण नाव पडतंय, त्याच्याविषयी सांगा ना तुमचा, कारण घरची गाडी नसल्यानंतर तुम्ही खेळ पण दाखवता एक चांगला.
आत आता घरची गाडी नाही जमली तर मग रिटर्न जाण्यापेक्षा आपण ओपनला नाव करतो, म्हणजे नाव फिरवतो. म्हणजे आमचा ससा आज आम्ही फर्स्ट टाईम आम्ही नाव कोणावर फिरलो नाही तर आम्ही ससा कोणत्यावर फिरवत नाही.
बरोबर आहे. त्या दिवशी जो मथुरमध्ये नखऱ्याचा फेरा पळाला, आपले रविदादा म्हात्रे कुठेतरी त्यांच्या लाडूसोबत अ, फेरा होता मथुरचा, पण त्याही नग तो त्यांचा फेरा करताना तुमच्या नखऱ्याला तो मथुर घेऊन दिला आणि तुमची पण इच्छा होती. काय बोलाल मथुरविषयी आणि राहुल दादांविषयी काय बोलाल?
आज रवी शेठचं पहिले आम्ही आभार मानतो, त्यांच्यावर आमचे उ म्हणजे आज त्यांनी आम्हाला बैल मथुर दिल्या, त्यांचे आमच्यावर आभार म्हणजे हे आहेत, त्यांचे उपकार आहेत, ते आम्ही विसरणार नाही. पण आज आमचा स्वप्न होता का मथुरबरोबर आमचा एक बैलाचा फेरा व्हावा किंवा शरद व्हावा त्याच्या संगती, पण आज तो रवी शेठने आमच्या रविदादांनी ते घडून आणलं व आपल्या देसाईच्या मैदानामध्ये. आज त्यांच्या बैलाचा फेरा आम्हाला दिला म्हणजे आमची पण आम्हाला पण मोठा अभिमान आहे त्यांचा.
मथुरविषयी काय दोन शब्द बोलाल?
मथुरचा तर नादच नाही करायचा, मुंबईचा किंग आहे, बिंजोरचा बादशाह. आज त्याच्यामध्ये आम्ही पडलो तर थोडा आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
बरोबर. आणि कुठं कुठं मला वाटतं त्याच्यासारखी सावली आपल्या बैलामध्ये दिसते का?
नाही, आता त्याचीसारखी सावलीत आपल्या बैलात नाही आहे.
नाही आहे.
आज बोलायला गेला तर तो आज आपला मुंबईचा किंग आहे, बिंजोरचा बादशाह आहे, तेवढी आपण त्याची हे नाही करू शकत, तुलना नाही करू शकत.
बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे. आणि आज चांगला गुलाल घेतलेला आहे. अ, तुमचं सर्वात आधी अभिनंदन आणि दुस दुसऱ्या गाडीसाठी तुम्हाला वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
तुमचं पण धन्यवाद आणि आमची मुलाखत घेतल्याबद्दल त्याच्याबद्दल नमस्कार.
धन्यवाद.